मातोश्री वृद्धाश्रम व माई वृद्धाश्रमाच्या वतीने मोफत साबुदाणा खिचडी व फळाचे वाटप. वृद्धाश्रमाचा आषाढी एकादशी विशेष सेवा उपक्रम. आषाढी एकादशीच्या दिवशी आनंदनगर, शिवाजीनगर, भारतनगर परिसरातून वाळूज पंढरपूरच्या दिशेने पायी निघालेल्या हजारो वारकऱ्यांना मातोश्री वृद्धाश्रम व माई वृद्धाश्रम यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजी इनरव्हील क्लब औरंगाबाद लोटसच्या अध्यक्षा रश्मी चेचानी, संपादक गुरलीन कौर कोहली, रुबी कोहली, केदार चेचानी, एन जी ओचे अध्यक्ष रामदास वाघमारे, माई वृद्धाश्रम संचालिका मीरा वाघमारे यांच्या हस्ते मोफत साबुदाणा खिचडी व फळाचे वाटप करण्यात आले. या पावन यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांची सेवा हीच विठोबाची खरी भक्ती मानून या दोन्ही वृद्धाश्रमाच्या सेवेकऱ्यांनी एक क्विंटल साबुदाणा खिचडी व विविध फळाचे वाटप केले. या सेवेमुळे वारकऱ्यांना केवळ पोटभर अन्न मिळाले नाही, तर त्या थकलेल्या जीवांना ऊर्जाही मिळाली. मीरा वाघमारे, संचालिका माई वृद्धाश्रम, यांनी सांगितले की, विठोबावर जितकं प्रेम करतो तितकं त्यांच्या भक्तावरही करावं, हीच खरी भक्ती. ही सेवा म्हणजेच एक पुण्य संधी आहे. या उपक्रमात इनरव्हील क्लब औरंगाबाद लोटस आणि काही दात्यांनी आर्थिक मदतीच्या माध्यमातून सहभाग नोंदवला. स्थानिक नागरिकांनी या सेवा कार्यात उत्स्फूर्तपणे हातभार लावला. वारकऱ्यांनीही समाधान व्यक्त करत या सेवेमुळे एक वेगळा अनुभव मिळाल्याचे मत व्यक्त केले. भक्तसेवा हीच ईश्वर सेवा हे तत्व या उपक्रमात वास्तव्यात उतरल्याचे दिसून आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर पागोरे, रामदास वाघमारे, मीरा वाघमारे, अंशीराम वाघमारे, प्रेरणा आझादे, शोभा त्रिभुवन, सुमन साळवे, संदीप आझादे, ऋत्विक वाघमारे, दीपक वाघमारे, सुमन साळवे, गौरव वाघमारे इत्यादींनी मेहनत घेतली.
पावला वसा टाळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी.